हिंदवी स्वराज्य संस्थापक बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद दिघेसाहेब यांच्या चरणी नतमस्तक मंचावर विराजमान शिवसेनेचे सर्व सन्माननीय नेते मंत्रीमहोदय खासदार आमदार आणि सर्व सन्माननीय विचारमंच आणि उपस्थित सर्व शिवसैनिकांना मी मराठी माणसाच्या हितासाठी स्थापन झालेल्या या स्वाभिमानी भगव्या शिवसेनेच्या अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनाच्या मनापासून भगव्या शुभेच्छा देते आजपासून जेव्हा हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या धकधक्या विचारामधून ज्वलंत हिंदुत्वाचं वादळ या शिवसेनेनं निर्माण केलं आणि आज आम्हाला अभिमान वाटतोय की धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हिंदुत्वाचा ज्वलंत स्वाभिमानी वारसा हे आमचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे मोठ्या स्वाभिमानानं पुढे नेत आहेत लोकसभेमध्ये झालेल्या निकालानं तर या भगव्या विचाराला जनाधार आहे हे सुद्धा इथे सिद्ध झालं पण जे लोक आणि विशेष करून तो सकाळी नऊचा भोंगा जो प्रश्न आम्हाला विचारतो की जेव्हा शिवसेनेचा जन्म झाला तेव्हा शिंदे साहेब कुठे होते तर संजय डाऊट लक्ष देऊ नये का की शिवसेनेचा जन्म झाला तेव्हा तुम्ही कुठे होता तेही बघा पण जेव्हा शिवसेना संकटात होती तेव्हा छातीची ढाल करून एकनाथजी शिंदे साहेब लढत होते हे आमच्यासाठी महत्वाचं आहे आणि संजय राऊत तुम्हाला तर शिवसेनेवरती बोलायचा अधिकारच नाहीये कारण तुम्ही भाकरी मातोश्रीची खाता आणि चाकरी पवार साहेबांची करता त्यामुळे तुम्ही इथून पुढं शरद पवारांच्या गटाच्या वर्धापन दिन साजरा करावा आणि राऊतांचं वर्णन एकाच वाक्यात करते की तुम्ही अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ आहे एवढीच जर खुमखुमी असेल तर निवडणुकीच्या मैदानात दंड फोपटून सामोरे या जर चारी मुंड्यात चित नाही केल्या तर शिवसैनिकाचं नाव आम्ही सांगणार नाही आणि त्यामुळेच आज तुमच्या समोर बोलताना मला त्या उभाठा गटाला प्रश्न विचारायचा आहे की त्यांनी अठ्ठावन्नावा वर्धापन दिन साजरा करून पोर्टल वर विकिपीडियावर सुद्धा जाऊन बघा उबाठा गटाची नोंदणी दोन वर्षापूर्वी झाली आहे त्यांनी दुसरा वर्धापन दिन साजरा करावा कारण बाळासाहेबांच्या विचारांची खरी शिवसेना ही इथे आहे आमच्या रक्ताचा रंग भगवाय आमच्या विजयाचा रंग भगवाय पण उद्धव साहेब ठाकरे जरा डोळ्या डोळे घालून महाराष्ट्राला उत्तर द्या तुमच्या विजयाचा नक्की रंग कोणता आहे तुमच्या विजयाचा रंग भगवान नाही हे मी तुम्हाला सांगू इच्छिते अरे जे लोक विजयाचा उन्माद करतायत त्या उबाठा गटाला प्रश्न विचारायचा आहे की कुठल्या विजयाचा उल्हास तुम्ही करताय रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचवून जी मतं मिळवली त्याचा उत्साह का साजरा करताय ज्या मुंबईच्या बॉम्बस्फोटामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी मराठी माणसाला वाचवलं त्या बॉम्बस्फोटातला दहशतवादी इब्राहिम मुसा त्याला प्रचार फेरीमध्ये तुम्ही बोलवलं आणि मतं घेतली त्याचा तुम्ही आनंद साजरा करताय दसरा मेळावा आणि वर्धापन दिन याची ओळख होती जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो पण उद्धवजी तुम्हाला तर आता हिंदू शब्द बोलायची सुद्धा लाज वाटते त्यामुळे तुम्ही हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो सुद्धा म्हणत नाही हिंदुत्वाला हरताळ फासून भगव्याशी बेमानी करून उभाठा गटाने जो विजय मिळवलाय ना त्याचा त्यांना माज नाही तर त्यांना लाज वाटली पाहिजे हे मला या ठिकाणी ठणकावून सांगायचंय एकनाथ जी शिंदे मात्र भगवेशी साहबान भगवै सांगतोय कि नब्ज मेरी देखी और बीमार लिख दिया नब्ज मेरी देखी और बीमार लिख दिया रोग हमारा उसने इस भगवे से प्यार लिख दिया उम्र भर कर्जदार रहेंगे उस डॉक्टर के जिसने दवा की जगह पर छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया हो विजय शिवरायांच्या स्वराज्याचा विजय संविधान बदलणार हे फेक नॅरेटिव्ह ज्या लोकांनी सांगितलं लो, त्यांना विचारायचंय की बाबासाहेबांना हिंदू कोडबिला विरोध करणारे बाबासाहेबांना कायदे मंत्री पदाचा राजीनामा द्यायला भाग पडणार आहे बाबासाहेबांचा सा निवडणुकीमध्ये पराभव करणार आहे बाबासाहेबांना वेळोवेळी त्रास देणारे काँग्रेसच्या सोबत तुम्ही आहात तुम्ही कुठली संविधान वाचवण्याची भाषा करताय बेचाळीसावी घटना दुरुस्ती सगळ्यात मोठी ज्यांनी इंडिया कॉन्स्टिट्यूशन इंदिरा कॉन्स्टिट्यूशन केलं आणि लक्षात ठेवा जेव्हा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री झाले ना तेव्हा काय झालं मेरे भीमने जब आखे खोली ना तो हर कोई इंसान बन गया भीम भीमने आख खोली तो हर कोई इन्सान बन गया ने भीमने आख खोली तो हर कोई तूफान बन गया मेरे ने कलम खोली तो इस देश का संविधान बन गया और उसी संविधान की वजह से एक चाय वाला पंतप्रधान और रिक्शा वाला मुख्यमंत्री बन गया एक सर्वसामान्य घरातला घराणेशाही नसलेला एक सर्वसामान्य शिवसैनिक मुख्यमंत्री होणं हा संविधानाचा विजय आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शंभर दिवस शेळी बनून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा आणि या उबाठाच्या लांडग्यांनी कितीही वाघाचं कातडं पांघरलं तरी ते वाघ होणार नाहीत महाराष्ट्राचा ढाण्या वाघ एकनाथ संभाजीराव शिंदे जोपर्यंत पदावर आहेत तोपर्यंत संविधानाच्या रक्षणासाठी ते कटिबद्ध आहेत याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे आणि त्याचबरोबर बघा ना की आता मान्य सामंत साहेबांनी सुद्धा सांगितलं की उबाठापेक्षा आपला स्ट्राईक रेट जास्त आहे ज्या तेरा ठिकाणी हेड ऑन फाईट झाली उबाठा आणि शिवसेना त्या तेरापैकी सात जागेवर आपण विजय मिळवलेला आहे आपलं विनिंग मार्जिन हे त्यांच्यापेक्षा जास्त आहे आणि एवढंच काय की उबाठाला एकूण मतं सात लाख अडोतीस हजार आठशे एक्क्याण्णव मिळालेली आहेत आणि आपल्या शिवसेनेला बासष्ट लाख पासष्ट हजार पाचशे चौऱ्याऐंशी मतं मिळालेली आहेत उबाठाचं विनिंग मार्जिन फक्त शहाऐंशी हजाराचं आणि आपल्या शिवसेनेचं स्वाभिमानी शिवसेनेचं विनिंग मार्जिन एक लाख सहा हजार नऊशे आठ च आणि आमचे सात शिलेदार निवडून आले याचा आम्हाला अभिमान वाटतोय कारण बघा या जगामध्ये सात खंड आहेत या जगामध्ये सात महासागर आहेत सात महाद्वीप आहेत इंद्रधनुष्यामध्ये रंग सात असतात संगीतामध्ये सूर सात असतात एकमेकांना सोबत करण्यासाठी सुद्धा सात लागतात विवाहामध्ये सुद्धा संस्कार करताना सात फेरे घ्यावे लागतात आणि छत्रपती शिवरायांच्या शब्दासाठी नेसरीच्या खिंडीमध्ये बहलोल खनाच्या लाखाच्या फौजेवर तुटून पडणारे मावळे सात होते वेडात मराठे वीर दौडले सात आणि म्हणूनच एक नाथांना साथ देण्यासाठी हे सात वेडात मराठे वीर दौडले सात हे सात मावळे दिल्लीला जात आहेत आणि बघा ना की आमचा विजय खूप महत्वाचा आहे कारण छत्रपती शिवराय म्हटलं की मावळे आले मावळ वरती शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे ही महाराष्ट्र भूमी जिजाऊ मासाहेबांची आणि जिजाऊ मासाहेबांची जन्मभूमी बुलढाणा सिंदखेड राजा तिथं आपल्या शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे त्याचबरोबर या स्वराज्यासाठी प्राणांची आहुती देणारे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने असलेल्या छत्रपती संभाजी नगर मध्ये भुमरे साहेब विजयी झालेले आहेत त्याचबरोबर धर्मवीर आनंद दिघेंच ठाणं की जिथं पेंगवीन कुमार वगैरे वगैरे म्हणत होते आम्ही येऊन तिथे आम्ही लढू वगैरे तिथे आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद नरेश मस्के विजयाच्या रूपानं मिळालेला आहे आणि मुस्लिम बांधवांची दिशाभूल तुम्ही केली पण ज्या कल्याणच्या भूमीवर कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला परधर्मीय सुनेला छत्रपती शिवाजी महाराजांनी बहीण म्हणून साडी चोळी दिली त्या कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा लाखोंच्या मताधिक्यानं श्रीकांत शिंदे साहेब विजयी झालेले आहेत ज्या महाडमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी चौदार तळ्याचा सत्याग्रह केला ज्या रायगडमध्ये छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला त्या कोकणच्या भूमीनं महायुतीला साथ दिलेली आहे आणि वादळामध्ये दिवा लावून कोल्हापूर हातकणंगलेच्या भूमीवरती धैर्यशील मानेसाहेबांनी विजय मिळवून शाहू महाराजांची समता आमच्या सोबत हे सांगितलेलं आहे ज्या पुण्याच्या भूमीवर बाल शिबाच्या हाताने सोन्याचा नांगर चालला त्या पुण्यानी सुद्धा महायुतीला सगळे महापुरुष हे आमच्या सोबत आहेत ह्याचा आम्हाला अभिमान वाटतोय दोनच मिनिटांमध्ये बोलणं आहे पण एकच या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आतापर्यंत राजकारणामध्ये अनेक नेते बघितले महाविकास आघाडीने तर मुस्लिम मुस्लिमांना फक्त वोट बँक म्हणून बघितलं पण परवा जेव्हा रात्रीच्या अंधारामध्ये रस्त्यावरती अपघात झाला आणि एक मुस्लिम भगिनी बुरख्यामध्ये रस्त्यावरती रक्तबंबाळ होती तेव्हा मुख्यमंत्र्यांनी स्वतःचा ताफा थांबवून आपली गाडी देऊन त्यांना दवाखान्यामध्ये पाठवलं तिथं त्यांनी बघितलं नाही की ती महिला हिंदू आहे का मुस्लिम ज्या कोल्हापूरच्या भूमीवरती सादिक मकुभाई नावाची मुस्लिम भगिनी बुरख्यात येते आणि दोन अडीच महिन्यांचं बाळ घेऊन येते आणि सांगते की मेरी बच्ची आज जिंदा है तो सिर्फ सीएम साहेब की दुआ है इसलिए बेटी का नाम दुआ रखा है शॉक लागून हात आणि पाय गेलेल्या गुलाम गौसला कृत्रिम हात देताना एकनाथजी शिंदे साहेबांनी त्याचा धर्म कोणता बघितला नाही क्योंकि दर्द का कोई धर्म नहीं होता और मरहम का कोई मजहब नहीं होता हे त्यांना कळत आणि म्हणून लक्षात ठेवा की उसे कुरान उसे गीता ना भगवान ना खुदा क्या मिलेगा जिसको इनसान में इंसान इन्सान मिला अरे तुम्ही धर्माचं राजकारण करताय बघा धर्मात राजकारण आलं तर खेळ खंडोबा होतो पण राजकारणात धर्म आला की खंडोबा प्रसन्न होतो जे एकनाथजी शिंदे साहेबांनी करून दाखवलं आज मला तुम्हाला विनंती करायची माझ्या भावांना आणि बहिणींना एक काळ असा होता की रात्रीचे आठ नऊ वाजले की वर्षाचे दिवे बंद व्हायचे आज रात्री दोन ला जा तीन ला जा चार ला जा पाच ला जा मुख्यमंत्री साहेब जागे असतात कुणीतरी त्यांना विचारलं की तुम्ही का जागताय तेव्हा साहेब म्हणाले की माझी महाराष्ट्रातली माणसं सुखाने झोपावीत म्हणून मी जागा आहे आमचे सीएम हे सतत कामामध्ये असतात त्यांनी महिलांच्या साठी एस टी मध्ये अर्ध तिकीट केलं सात खासदार जेव्हा विजयी झाले त्यावेळेला मंत्रीपद कोणाला देणार हा प्रश्न होता बघा याच्या आधी आम्ही असे घर कोंबडे मुख्यमंत्री पाहिले होते की ज्यांनी स्वतःला मुख्यमंत्रीपद घेतलं आणि स्वतःच्या मुलाला मंत्रीपद दिलं पण जेव्हा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या पुढे प्रश्न उभा राहिला तेव्हा तीन तीन टर्म लाखोंच्या मताधिक्यानं जिंकून येऊन सुद्धा पोटच्या पुत्राला मंत्रीपद न देता एका सच्च शिवसैनिकाला माननीय खासदार प्रतापराव जाधव साहेबांना त्यांनी मंत्रीपद दिलं आणि फक्त भाषणातून नाही तर कृतीतून दाखवलं की अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा राजा वही बनेगा जो हकदार होगा आणि योगायोग बघा की जे वेडात मराठे वीर दौडले सात होते ते प्रतापराव गुजरांच्या नेतृत्वाखाली लढले होते आणि हे शिवसेनेचे सात खासदार प्रतापराव जाधवांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये लढणार आहेत हा अतिशय सुंदर असा योगायोग आहे मी तुम्हाला तेच सांगत होते की आपण बघतोय की माननीय मुख्यमंत्री साहेब रात्र रात्रभर झोपत नाहीत कुणी विचारलं तर म्हणतात की माझी महाराष्ट्राची जनता सुखाने झोपावी म्हणून मी जागाय डोळ्यांचं ऑपरेशन झालं तरी सुद्धा साहेब दुसऱ्या दिवशी कामाला लागले स्वतःच्या पोटच्या लेकरांचं मृत्यूचं दुःख विसरून महाराष्ट्राला कुटुंब मानणारा हा आपला बाप माणूस दिवस रात्र तुमच्यासाठी लढतोय विदर्भाच्या कडाक्याच्या थंडीमध्ये उमेदवाराला मोटरसायकल वरती माग बसवून रॅलीमध्ये सामान्य घोषणा देताना मी आमच्या शिवसैनिक बघतीये बर। आम्ही बघतोय की महाराष्ट्रातल्या प्रत्येक भगिनीचे पैसे वाचावेत म्हणून तिला एसटी मध्ये पन्नास टक्के माप भाडं करून तिला भाऊबीज देणारा हा महाराष्ट्राच्या बहिणींचा भाऊ आम्ही बघतोय जन्माला आलेल्या प्रत्येक लेकराच्या कागदपत्र बापाच्या आधी आईचं नाव बनवून जिजाऊ सावित्री रमाईच्या मातृत्वाला न्याय देणारा हा महाराष्ट्राचा लेख आम्ही बघतोय महाराष्ट्राचं मतदान संपलं की लंडनला फिरायला घेणारे उद्धव साहेब कुठे आणि निवडणुका संपल्यानंतर गावच्या मातीमध्ये शेतीची काळे आईची सेवा करणारा हा शेतकरी पुत्र आपण बघतोय आणि आज मला तुम्हाला विनंती करायची आहे की साहेबांनी आपल्यासाठी खूप केलं रात्रीचा दिवस केला वेदना विसरल्या स्वतःचं कुटुंब विसरलं आपण त्यांच्यासाठी काय करतोय ही वेळ आहे की आता साहेबांच्या पायाची शपथ घेऊन सांगूयात की साहेब आधी लगीन कोंडाण्याचं आणि मग रायबाचं असं म्हणणाऱ्या तानाजी मालुसरे तुमच्यासाठी झुंजू साहेब लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे म्हणून या विधानसभेमध्ये प्रयत्नांची शर्त करू आणि आम्ही या महाराष्ट्राला दाखवून देऊ की या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती धर्मवीरांचे कर्मवीर हिंदू हृदय सम्राटांच्या विचारांचे सच्चे वारसदार महाराष्ट्राचा अनाथांचा नाथ माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी विधानसभेवरती भगवा पडकवून पुन्हा एकदा साहेबांना मुख्यमंत्री बनवूयात आणि त्यासाठी सर्वांनी आपल्या हाताची मूठ उंच करून जोरदार आवाजामध्ये घोषणा देऊयात एकनाथजी शिंदे साहेब एकनाथजी शिंदे साहेब बढ़ो एकनाथजी शिंदे साहेब धन्यवाद आणि हा भगवा विजय विधानसभेनंतर आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या चरणी अर्पण करूयात इतकीच ग्वाही आपल्या सर्वांच्या वतीनं साहेबांना देते आणि थांबते जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय भीम